पाटील, अनुराधाताई नागवडे पाटील आणि प्रतिभाताई पाचपुते पाटील, सर्व व्यासपीठ. आता मी सुरुवातीलाच बोलतोय, त्यामुळे तुम्हाला सर्वांची नावं काही माहीत नाही, पण या प्रचारात मी एवढं सांगू शकतो की गावामध्ये आमच्या एक ते 1500-1600 मतदान आहे, त्यापैकी 1200 मतदान नक्कीच होईल. त्या 1200 मतदानापैकी 70 ते 80% मतदान आम्ही सुजयदादांना नक्की देऊ. आणि हे आमच्या शेजारीच असलेले उमेदवार जे आमच्या गावात काय म्हणतात, फक्त केक कापण्यासाठी येतात. त्यांचा विकास कामाचा कुठलाही आमच्या गावामध्ये काही एकही विकासाचं काम नाही, तरी पण नुसतं केक कापून पुढे काही होत नाही. त्यांना वाटत असेल आम्ही केक कापतो, येतो जातो, मतदान होईल, पण मतदानाच्या दिवशी ज्या दिवशी 4 तारखेला रिझल्ट लागेल त्या दिवशी त्यांना समजेल की विसापूर गावामध्ये काय परिस्थिती आहे. अहो, आपल्या गावच्या परिस्थिती आपल्या शेजारी आहे, आपल्याला माहिती आहे. आचारसंहिता असताना सगळं ते इथं येऊन गावात आपल्या गावामध्ये आपल्या गावच्या सरपंचाला येऊन दम देतात, सांगतात आमचं काम करावं लागेल, नाही तर आमच्याशी गाठ आहे, तू काय नाही मोठा नेता झालेला नाही. तर त्यांना मी मतदानातून दाखवून देईन की मी किती मोठा नेता आहे आणि किती मोठा नेता नाही. आणि ताईंना एकच विनंती करीन, आमच्या गावाचा कायमचा एकच प्रश्न असतो, तलावातील पाणी. तलावातील पाण्याचा प्रश्न आमचा कायमस्वरूपी एकदाच सोडवण्याचा प्रयत्न करावा, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. यानंतर भैयासाहेब लगड यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.